सर्वांना ओम. परमपूज्य प्रतिपाल वंदनीय प्रातस्मरणीय विश्वयोगुरु स्वामी रामदेव बाबा यांना वंदन. मित्रांनो, आज जागतिक आंतरराष्ट्रीय yoga दिवस. या आंतरराष्ट्रीय जागतिक yoga दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. दोन हजार पंधरापासून संपूर्ण विश्वामध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या संमतीनुसार हा जागतिक आंतरराष्ट्रीय yoga दिवस साजरा केला जातो आहे. आजच्या या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनात मानसिक स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य, निरोगी आणि निरामय जीवन जगण्यासाठी योगाचं महत्त्व पटवून देण्यासाठी विश्वयोग गुरु स्वामी रामदेव बाबा यांनी अगदी साध्या सोप्या शब्दात अष्टांग योग सांगितलेले आहेत. ज्या अष्टांग योगामुळे मानवी जीवन सुखी, संपन्न आणि निरोगी होणार आहेत. म्हणून या योगविद्येचा प्रचार आणि प्रसार हा या आंतरराष्ट्रीय दिनाच्या निमित्ताने विश्वयोग गुरु रामदेव बाबा यांनी संपूर्ण विश्वातील मानवजातीचं जीवन हे सुखी, संपन्न, निरामय, निरोगी व्हावं, संपूर्ण विश्वातील मानवजातीचं कल्याण, मानवजातीचं स्वास्थ्य, संपूर्ण मानवजात निरामय, निरोगी, सुदृढ व्हावी म्हणून अगदी घराघरामध्ये या योगविद्येचा प्रचार आणि प्रसार स्वामी रामदेव बाबा यांनी केलेला आहे. यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. आज तर योग ही आपल्या जीवनातील अगदी नियमित बाब ठरलेली आहे आणि म्हणून असं म्हटलं जातं की योगयुक्त व्हा आणि रोगमुक्त व्हा. अशा प्रकारच्या या माध्यमातून आज या पतंजली योग समितीच्या माध्यमातून अगदी घराघरात आणि गावागावामध्ये हा योगाचा प्रचार आणि प्रसार अनेक कर्मठ योग साधक आणि साधिकेच्या माध्यमातून हा केला जात आहे. खरं तर योग विद्या ही आपल्या प्राचीन भारताची एक परंपरा आहे.
महर्षी पतंजली यांनी आपल्या योग दर्शनशास्त्रामध्ये योगाचं महत्त्व सांगितलेलं आहे. योगाच्या माध्यमातून आपल्याला रोगमुक्त होता येते, व्याधीमुक्त होता येते आणि आनंदी आणि प्रसन्न असं जीवन जगता येते, दीर्घायुष्य होता येते. म्हणून आपल्या जीवनामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनात हा योग अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे. योग म्हणजे जेव्हा हा शब्द उच्चारला जातो तेव्हा योग म्हणजे इथे बांधणे, एकत्रित आणणे, शरीर, मन आणि आत्म्याला सृष्टीशी बांधण्याचा, व्यक्ती व्यक्तीला बांधण्याचा, अंतरंगाला बाहेरंगाशी बांधणारा म्हणजे योग. या योगाच्या माध्यमातून आपण अशा प्रकारे एक व्याधीमुक्त, रोगमुक्त होऊ शकतो आणि म्हणून आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये योग करणं गरजेचं आहे. योग करण्यामागे साधारणतः जी कारणं दिली जातात त्यामध्ये ताणतणावमुक्ती, आपले जे काही आजार आहेत त्या आजारापासून मुक्ती, मनाची प्रसन्नता, मानसिक आणि शारीरिक अशा प्रकारची शुद्धीकरण, मनशांती या सर्व माध्यमातून अशा प्रकारे या योगाचं महत्त्व आहे. जे अष्टांग योग आहे त्यामध्ये यम, नियम, प्राणायाम, आसन, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी अशा प्रकारचे अष्टांग योग सांगितलेले आहेत. आणि या अष्टांग योगाच्या माध्यमातून मानव प्राणी हा जीवनामध्ये सुखी, संपन्न आणि आनंदी होऊ शकतो. योग, आसन आणि प्राणायाम या आपल्या दैनंदिन जीवनातील प्रक्रिया ठराव्यात आणि म्हणून त्यासाठी आपल्याला हा योग, आसन, प्राणायाम जर आपण नियमित केलात तर आपल्याला ज्या काही आपल्या व्याधी आहेत, जे काही आपले आजार आहेत, अलीकडच्या काळात विशेष करून साधारणतः दमा, बी पी, अस्थमा, स्पॉन्डिलिसिस किंवा हृदयाचे ब्लॉकेजेस किंवा हार्ट अटॅकसारखे प्रकार मोठ्या प्रमाणात होताना दिसतात. याचं कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली.
आता ही आपली बदललेली जीवनशैली आणि त्यामुळे आपल्यामध्ये असे अनेक आजार उद्भवतात. विशेष करून high B P, low B P, heart attack, दमा, अस्थमा, स्पॉन्डिलोसिस, वात पित्त विकार, संधिवात अशा प्रकारे विविध आजार आपल्याला संभवतात. आता या संपूर्ण आजारातून मुक्ती मिळवण्यासाठी किंवा हा जो काही लठ्ठपणा आहे किंवा बाकी वाढलेलं वजन आहे किंवा मधुमेह आहेत जो आज फार मोठ्या प्रमाणात विश्वात पसरतो आहे, या सर्व आजारातून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला योग, प्राणायाम आणि आसन हा जो मार्ग आहे तो मार्ग स्वीकारणं गरजेचं आहे. आपली दैनंदिन जीवनशैली बदलवणं गरजेचं आहे. आहार, विहार आणि निद्रा या ज्या काही तीन प्राथमिकता आहेत यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. ही जीवनशैली आपण बदलवली तर निश्चितच आपल्याला एक निरामय, निरोगी आणि सुदृढ जीवन, दीर्घायुष्य लाभू शकतं असा या योगविद्येच्या माध्यमातून एक दावा केला जातो.